नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपल्या आता नर्सरीमध्ये खटावमधून मोहिते साहेब, वाघ साहेब आलेले आहेत. आता मोहिते साहेब म्हटलं तर आपले जुने कस्टमर आहेत. साहेबांनी आपल्याकडनं सुपारी लागवड वगैरे केलेली आहे आणि मोहिते साहेबसुद्धा आपल्याकडं अपॉइंटमेंट घेऊन आलेले आहेत आणि येताना गाडी घेऊन आलेले आहेत. तर त्यांना सगळे आपण ही तयार फळ झाडं लोडिंग करणार आहोत. आता आमचे नर्सरीचे युवा सेल्समन जसं कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं तुम्हाला विनायक पेटकर म्हणून आहेत, त्यांनी हे सरांना सर्व रोपं दाखवण्याचं काम केलेलं आहे. कारण दुपारनंतर थोडंसं एका ठिकाणी विजिट असल्यामुळं मला जावं लागलेलं आणि ती विजिट झाल्यानंतर तोपर्यंत सर पोचलेले होते. त्यांनी रोपं बघितली आणि आता गाडी भरायला घेतलेली आहे. आणि मी परत नर्सरीवर पोचल्यानंतर परत मी एकदा इथं उपस्थित आहे. तर मित्रांनो असं कोऑपरेशन जे आहे ते फक्त आपल्या नर्सरीमध्येच पाहायला मिळतं आहे. आपण शेतकऱ्यांना जेवढं कोऑपरेट करता येईल तेवढं करतोय. आता साहेबांना पण मागच्या वेळेस भेट झाली नव्हती, कारण मागच्या वेळेस साहेब आले त्यावेळेस मी सुट्टीवर होतो. तर मित्रांनो असे सुद्धा किस्से कधीतरी ऐकायला बरं वाटतं, सांगायला बरं वाटतं. जे रिअल आहे ते सांगत असतो आपण, त्यामुळं काही अडचण नाही. तर आता नेहमीच आपण झाडं बघत असतो, झाडांची माहिती घेत असतो. आता ह्याच व्हिडिओमध्ये पुढं आता हा आपला केशर आंबा जो आहे चार वर्षाचा साठ किलोच्या बॅगमधला लोडिंग झालेला आहे. आणि आता पुढं आपण तीस तीस म्हणजे दीडशे किलोच्या बॅगमधली झाडं लोडिंग करणार आहे, ते व्हिडिओ बघणार आहोत. तर चला ते आपण बघूया. गाडी तर निघालेली आहे, बघू शकतो आपण. आपण पण जाऊया लोकेशनला. तर मित्रांनो बघू शकतो आता आपण आलेलो आहे इथं. आता इथं तीस तीस म्हणजे चार वर्षाची झाडं आहेत ही आपली. आता चार वर्षाच्या पुढची झाडं आहेत ही नारळाची. आणि लावलं की आपल्याला दीड वर्षामध्ये म्हटलं तरी नारळ चालू होतोय. आता मोहिते सर आणि आता बाकी त्यांचे मित्र आलेले आहेत, आता त्यांच्यावर बोलूया आपण थोडंसं. सर नमस्ते, आपलं सर पूर्ण नाव?
नमस्ते. विक्रम प्रल्हाद घोरपडे.
घोरपडे साहेब आलेले आहेत. बरं, आता कुठलं गाव आपलं?
आपलं खटाव, सातारा जिल्हा.
खटाव. पहिली काय रोपं नेल्यात
पहिले नेलीत की कदंबाई नेलीत गोट्यासाठी, गायच्या गोट्यासाठी, गाव सावलीसाठी.
गाईच्या गोट्यासाठी? बरं बरं. आणि आज आज आता काय न्यायसाठी आलाय काय?
आज आम्ही नारळ, आंबा, चिक्कू.
बरं बरं बरं. सगळी तयार झाडं आवडली का नर्सरी?
हो, तयार झालं. एक नंबर नर्सरी आहे.
मागच्या वेळेस आलेला का?
हो, आलो ना, रोपं नेलेली ते गेले वेळी.
मागच्या ओके, बरोबर आहे. मागच्या वेळेस आपली भेट झाली नाही, आज पण जरासं चुकामुक होत होती पण झाला योग होता, भेट झाली.
हा,
बरं बरं. आज आता कसे सगळी झाडं तयार घेतलेली आहेत.
हो, तयार घेतलेली.
चालेल चालेल. नर्सरी समाधानकारक आहे का?
नर्सरी एक नंबर आहे. उत्तम नियोजन आहे तुमचं नर्सरीचं.
उत्तम, एक नंबर आहे ना.
एक नंबर नियोजन आहे.
चालेल चालेल. काय शेतकऱ्यांना सांगशील?
शेतकऱ्यांना सांगेन, अं, झाडं एक नंबर क्वालिटीचे आहेत.
बरोबर
पहिली झाडं नेलेली त्यात काही मर वगैरे नाही. एक नंबर आलेली आहेत, पालवी ब- बरोबर फुटलेली आहे त्यांना.
बरोबर
आणि रोप खात्रीशीर आहेत म्हणजे.
बरोबर.
हा.
चालेल चालेल, नर्सरीला व्हिजिट द्यायला काय हरकत नाही एक वेळ.
नाही काय, एक नंबर.
चालेल चालेल. तुमचा आता भाग दुष्काळ असला तर पावसाचं कसं काय?
पावसाचं प्रमाण कमीच आहे, पण रोप चांगल्या क्वालिटी असल्यामुळे येते.
बरं बरं बरं. आणि ठिबक वगैरेचं नियोजन आहे?
ठिबकचं नियोजन आहे, ठिबकच करायला लागते नुसार.
बरं. आणि मोठी झाडं घेतल्यामुळे जगतात, काय अडचणी येत नाही.
जगते हा, मोठी असल्यामुळे काय लवकर वाढ होते त्याची.
बरोबर की बरोबर. चालेल, तुम्हाला देतो आता खत पाण्याचं नियोजन ह्याच्याबरोबर देतोय, त्या पद्धतीनं करा, होते सक्सेस जसं पहिली झाडं झाली.
चालतंय.
ओके, धन्यवाद साहेब. तर आता बघू शकतो आपण, आता ही अशी तयार झाडं आपण काढलेली आहेत आणि रोपं महत्त्वाचं सिलेक्टेड, असं नाही की पाऊस जास्त आहे किंवा कामगारांना कंटाळा आलेला आहे असा काही प्रकार नसतोय. कामगार आपले पूर्णपणे एवढे ट्रेन आहेत की आपल्याला सुद्धा आज जायला लागत नाही. त्यांच्या पद्धतीनं ते बुडका बुंदा जे बघून किंवा पिशवी या सगळ्याचा व्यवस्थित अभ्यास करून रोप चांगलं देत असतात. तसंच शेतकऱ्यांनी सजेस्ट केल्यास ते सुद्धा रोप देत असतात. शेवटी आपण तर चांगलं काम करण्याचा हंड्रेड पर्सेंट एक हजार एक टक्का म्हटलं तरी नियोजन करत असतोय, त्यामुळे काय अडचण नाही. आता बघू शकतो आपण यांनी अशी झाडं काढण्याचं जे नियोजन आहे तयार, ते त्या पद्धतीनं चालू आहे. तर अशा पद्धतीनं आता हे आपण नारळाचं लोडिंग आता जसं पुढं होईल तसं बघणार आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही अशी सिलेक्टेड झाडं आमच्या मामा लोकांनी काढलेली आहेत. आता आपण सगळ्यांना प्रेमानं मामा म्हणतोय आणि जी काय आपल्या वारगीचे आहेत त्यांना दादा पण म्हणतोय. बघू शकतो आपण, कारण महत्त्वाचं आहे हा हा काय म्हणतो खेळीमेळीचं जे वातावरण आहे ते तयार व्हायला लागतंय, त्याशिवाय कोणतंही काम चांगल्या प्रकारे होत नाही. बघू शकतो आपण. आणि खेळीमेळीचं वातावरण झालं की कधीही काम चांगलं होतंय. आता आज आपण जे काय आहे ते लाईव्ह आणि जे काय आपण थोडक्यात आपण झाडाची जास्त माहिती न देता, कारण झाडाची माहिती ऐकून तुम्ही पण बोर झाला असाल, त्यामुळं थोडंसं मगाशी हिस्ट्री सांगितली स साहेबांची असेल, त्यानंतर आपली ही त्यांची दुसरी तिसरी वेळ नर्सरीवर येण्याची आहे किंवा त्यांनी पहिली रोपं लावलेली ती त्यांच्या आपण तोंडनं ऐकलेलंच आहे की रिझल्ट कसा आहे किंवा नर्सरीबद्दल मत काय आहे. आणि त्यानंतर आता आपलं हे जे लोडिंग चालू आहे त्याचंसुद्धा आपण बघत बघत हे माहिती घेतोय. तर आता कसं आहे, आता थोडक्यात आपल्या नर्सरीबद्दल म्हटलं तर नर्सरी आपली ही पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी आणि सर्वात मोठी सर्वात जुनी अशी खात्रीशीर रोपं देणारी शासन मान्यता आणि सर्वात जुनी सर्वात मोठी आणि पंधराशेहून अधिक व्हरायटीची प्लांट्स आपल्याला उपलब्ध करून देणारी अशी ही नर्सरी आहे. आपल्याकडे कोणत्या प्रकारचं रोप नाही असं नाही, सगळ्या प्रकारची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे तुम्हाला इथं आल्याशिवाय लक्षात येत नाही. ज्या शेतकऱ्यांना एकच गोष्ट ते आपला वेगवेगळे व्हिडिओ बघून आपल्यापर्यंत पोचत असतात आणि किंवा ऑनलाईन बुकिंग करून रोपं मागून घेत असतात, पण आपल्या नर्सरीबद्दल डिटेल बघायचं असेल किंवा नर्सरीचा व्याप बघायचा असेल तर इथं आल्याशिवाय लक्षात येत नाही. आणि महत्त्वाचं बघू शकतो आता आपण नारळ देत असताना, तयार झाडं देत असताना अशी बांधून देतोय आणि बांधून दिल्यामुळे ज्यावेळेस आपण झाडं लावतोय त्यावेळेस झाडं ती जास्त वाऱ्याला हलत नाहीत. आता एक खटाव भाग म्हटलं तर थोडासा जास्त वाऱ्याचा भाग आहे, कारण माळ रान आहे, किंवा कुठेही जरी झाडं दिली तरी हा वाऱ्यानं हलू नये यासाठी आपण बांधून देतोय. आणि झाड लावल्यावर आपल्याला हे दहा पंधरा दिवसानंतर सोडायचं आहे. तर ते आता तुम्हाला वेळच्या वेळी आपण सगळं नियोजन किंवा आता साहेब स्वतः इथं आलेले आहेत, त्यामुळे आता गाडी भरून झाली की आपण त्यांना सगळी ही डिटेल माहिती, चहा पीत पीत असेल सगळी डिटेल त्यांना आपण माहिती देतच असतो. आता पहिल्यांदा गाडी भरणार आणि त्यानंतर त्यांना खत पाण्याचं जे नियोजन आहे ते प्रॉपर सगळं आपण देणार आहे. तर आता आपण ह्याच्या पुढं गाडीत रोपं लोडिंग कशी केली जातात ते थोडक्यात बघणार आहे. उचला मामा. आता बघू शकतो आपण, आता हे रोपं उचलायची सिस्टीम बघू शकतो आपण. हे अशी तयार झाडं म्हणली तर हे असं नियोजन असतंय. आता आपण बोलून काय फायदा नाही, मामा लोकांनीच आवाज जास्त केलाय त्यामुळं. तर हे अशा पद्धतीनं ही झाडं लोड केली जातात. आणि आता हे एक झाड वर टाकलेलं आहे, अशीच आता ही इतर झाडंसुद्धा आपण टाकणार आहे. आणि त्यानंतर पुढचं आपलं काय नियोजन आहे ते सुद्धा आपण लोडिंग बघणार आहे. मित्रांनो बघू शकतो आता हे आपलं फायनल लोडिंग झालेलं आहे. पाऊस तर धोधो पडतोय, बघू शकतो आपण थोडंसं नर्सरी व्ह्यू. आता हे बघू शकतो आपली अशी पॉली हाऊस असतील किंवा नेट हाऊस असतील, अशी आपली जवळजवळ पंचवीस तीस पॉली हाऊस नेट हाऊस आहेत तिकडं. थोडक्यात शेत आपल्या कामगारांना जेवण्यासाठीची सोय आपण अशी केलेली आहे. हे काम अजून अर्धवट आहे. बघू शकतो अशी आपली नेहमी नर्सरीमध्ये डेव्हलपमेंट चालू असत्या. इथं आता हे क्वार्टर्ससुद्धा आहेत आपले नर्सरीच्या वर्कर्ससाठी राहण्यासाठी. असे दोन तीन ठिकाणी आपले क्वार्टर्स आहेत नर्सरीमध्ये विविध ठिकाणी, त्यामध्ये विविध टीम ठेवल्या जातात. आणि बघू शकतो आपण आता हे फायनल स्टेजमध्ये आता किरकोळ रोपं टाकायची राहिलेली आहेत, त्यासाठी आपले मामा लोकं गेलेले आहेत आणि लवकरच आता ही रोपं टाकणार आहे आपण. तरी शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारची लागवड असली तरी लागवड करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शनासाठी एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केलं तर सीझनमध्ये दोन ते चार दिवसात, ऑफ सीझनला चार ते आठ दिवसामध्ये रोपं मिळतात.
तर बघू शकता आता ही आपली अशी तयार झाडं हे सगळं लोडिंग करून झालेलं आहे. तरी जास्त वेळ न घेता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा फक्त आपला चॅनेल. आपल्या चॅनेलचं नाव Mr. Akshay Todkar आहे. सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. लवकरच चॅनेल आपला मॉनिटाईजच्या दिशेने पण चालू आहे आणि जवळजवळ आठ हजार सबस्क्रायबरसुद्धा आपले पूर्ण झालेले आहेत. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.